मागच्या वर्षी आपण नाम म्हणजे काय हे शिकलो. तुम्हाला वाक्यातली नामं आता ओळखायला यायला लागली असतील. सगळी नामं एकसारखीच असतात का? नाही. या वर्षी आपण नामांचे वेगवेगळे प्रकार शिकणार आहोत. नामाचे मुख्य प्रकार तीन आहेत: सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. सामान्य नाम एकाच जातीच्या पदार्थातल्या सारखेपणामुळे त्या पदार्थाला जे सर्वसाधारण नाव दिलं जातं त्याला सामान्य नाम असं म्हणतात.
तीन प्रकार झाले. पहिला सामान्य नाम.
उदाहरणार्थ, कावेरी ही एक मोठी नदी आहे. या वाक्यात नदी हा शब्द त्यासारख्या कोणत्याही नदीला वापरता येतो, पण या वाक्यात दिलेलं कावेरी हे नाव हे मात्र एका ठराविक नदीला दिलेलं नाव आहे. आता दुसरं उदाहरण, हिमालय हा उंच पर्वत आहे. या वाक्यातला पर्वत हा शब्द त्याच्यासारख्या कोणत्याही वस्तूला उद्देशून वापरता येतो. या दोन्ही उदाहरणांवरून आपल्या असं लक्षात येईल की नदी आणि पर्वत ही जातीवाचक नामं आहेत. ही नामं त्या गटातल्या किंवा जातीतल्या कोणत्याही वस्तूला वापरता येतात. त्यांच्यामध्ये काही समान गुणधर्म असतात किंवा सारखेपणा असतो, त्यांना सामान्य नाम असं म्हणतात.
दीड मिनिट झाले, दोन मिनिट झाले.
आता आपण जी दोन्ही वाक्य पाहिली त्यामध्ये नदी आणि पर्वत ही दोन सामान्य नामं आहेत. आता बघा, पहिल्या वाक्यात कावेरी हे एका विशिष्ट नदीला दिलेलं नाव आहे. ते काही सगळ्या नद्या